नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं परत एका नवीन व्हिडिओमध्ये. आज काकडी लागवडीचा तिसरा दिवस आहे म्हणायचं. काल आपण ठिबक आणि ते हातरून घेतलं. हे बघा, पूर्ण ठिबकची लाईन घेतली, फिल्टर फिल्टर जोडून सगळं ठिबक हातरून घेतलं. आज आपल्याला बेसळ खत टाकायचं आहे. बेसळ खतमध्ये काय काय वापरलं हे तुम्हाला दाखवतो. हे बघा, आपण महा जम्बो म्हणजे झिंक प्लस बोरॉनचे कंटेंटचं एक बॅग वापरली. परत महाजिप्सम एक आहे, फॉस्फोजिप्सम पावडर सल्फर तेरा पर्सेंटमध्ये राहते आणि कॅल्शियमयुक्त राहते त्याच्यात. आणि हे सिलिकॉन सिलिकॉन जे किसान कंपनीचं. आणि हे पलीकडची मायक्रोन्युट्रियंटची एक बॅग आहे. आणि इकडं पंधरा पंधराची एक बॅग आहे, पंधरा फ पंधरा पंधरा. आणि खालचं आर सी एफ कंपनीचं आर सी एफ कंपनीचं पोटॅश आहे. आता हे सगळं मिक्स करायचं आणि मिक्स केल्यानंतर परत प्रत्येक बोतावर हातरत चालायचं, आपलं टाकत चालायचं. पूर्णपणे मिक्स करून घ्यायचं हे सगळं खत आपल्याला. मिक्स केल्यानंतर बादले किंवा बकेटने, नाहीतर पाटी म्हणा, त्याने टाकून द्यायचं भोतावर. एवढ्या प्रमाणात खत टाकून घ्यायचं आपल्याला बोतावर. बघा आता आपलं बेसळ खत टाकायचं झालेलं आहे, ठिबक हातरायचं झालेलं आहे. आता आपण मल्चिंग सुरू केलं हातरायला. मल्चिंगची कंपनी बघायला गेले तर हायटेक कंपनी, हे बघा हायटेक पाचशे पंचवीस मायक्रॉन. ही आपल्याला ह्याची किंमत झाली बघा बाराशे म्हणजे अकराशे वीस रुपयाला पडला एक रोल. आणि एका रोलची लांबी बघा गेलं तर बाराशे फूट म्हणायचं, बाराशे फूट. हे आता दीड पावणे सव्वा एक एकर रान असेल लय तिले, तेवढ्यात आपण चार रोल आणले. तर मल्चिंग हातरायसाठी जुगाड केला आहे. जुगाड असा की लाकूड ह्याच्यात रोलमध्ये घालायचं आणि रोलमध्ये घातल्यावर ती पलीकडचं जे दावं दिसतंय दावं दोन्ही टोकाला बांधायचं, हे काढल्या पण आणि पलीकडच्या पण दोन्ही बांधायचं. आणि पुढं एक जणांनी वडत चालायचं आणि मागं दोघा जणांनी दाताळाने माती लावायची. हे बघा अशा प्रकारे माती लावायची, म्हणजे पॅक होते, हवा घुसत नाही काय नाही आतमध्ये. कारण एक जणांनी पुढं वडायचं आणि दोघा जणांनी दाताळाने माती वडायची.
दमाने दमान, थांब थांब.
सावकाशपणे वडत राहायचं, फाटून फाटून द्यायचं नाही, एवढी ती काळजी घ्यायची. अशा प्रकारे दाताळाने माती ओढत राहायची, त्याच्यावर झाकून जाते, दोन्हीकडून हवा पास होत नाही त्याच्यात. झालं बघा पूर्ण मल्चिंग हातरून. आता जस्ट झालं, थोडं कमी पडलं, दोन तीन भोताला कमी पडलं. झालं, पाच रोल लागले या पूर्ण एकराच्या रानासाठी. आता आपल्याला काय करायचं आहे, हे दोन ते तीन दिवस भिजवायचे. भिजवायचं कशामुळं, आतले जे सूक्ष्मजीव किंवा बॅक्टेरिया आहेत म्हणजे बुरशी, बुरशीचा नाश करण्यासाठी तीन दिवस आपल्याला विदाऊट होल पाडता, म्हणजे ह्याला होल पाडायचं नाही आत्ताच, तसंच ठेवायचं. दोन ते तीन दिवस ठेवायचे बी पाणी सोडून आतमध्ये, पूर्ण भोत भिजून घेतल्यामुळं बुरशी नष्ट होणारे वाफ तयार होणार आतमध्ये, त्यामुळे त्याचा आपल्याला बुरशीनाशक ह्या नॅचरली फायदा होणार आहे. आता ही तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये मी सांगेल आपल्याला बी कोणचं वापरले आपण आणि किती फुटावर लागवड केली पाहिजे त्याची, हे पुढच्या व्हिडिओमध्ये मी दाखवलंच. चला तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Take care, bye bye.